सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे जर तुम्हाला जमा झालेले नसेल तर आज एक ऑक्टोबरपासून उर्वरित महिलांचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर साडेचार हजार रुपये जे काही महिलांच्या बँक खात्यात जमा होतील. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, आधारसुद्धा लिंक आहे, तरीसुद्धा तुम्हाला पैसे जर मिळाले नसेल तर हे दोन काम तुम्हाला करायचे आहे. तर चोवीस तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून पैसे जे जमा होतील. तर याबद्दल लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर ज्यांना अधिक पैसे जर जमा झालेले नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही आता सर्व योजनेचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते चेक करू शकता. तर इथं तुम्हाला आल्यानंतर इथं तुम्हाला जे आहे कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचं जे काही पेमेंट आहे ते जमा झालेलं आहे. तर डी बी टी टेप स्टेटस जे आहे ट्रॅकर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर भरपूर महिलांचे कमेंट्स आले होते की आमचे जे काही फॉर्मसुद्धा अप्रूव्हल झालेला आहे. त्यानंतर जे काही फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, बँकेचं जे काही आधारसुद्धा लिंक आहे, त्यानंतर सर्व गोष्टी बरोबर आहे, तरीसुद्धा तुम्हाला जर पैसे मिळालेले नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे की तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पैसे चोवीस तासाच्या तर तुमच्या बँक खात्यात जमा होतील. त्यानंतर इथं कॅटेगरीमध्ये तुमचे जे काही पैशाची रक्कम आहे, तर शेतकऱ्यांसाठी जर योजना असतील तर सर्व शेतकरी बांधवांनी इथं पी एम किसानचे जे काही हप्ता आहे ते रे येत्या पाच तारखेला जमा होणार आहेत. त्यानंतर आता जे काही लाडकी बहीण योजनेचे ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर भरपूर जणांनी जे आहे आता मागून फॉर्म भरलेले आहेत. तर अशा सर्व महिलांचे जे काही फॉर्म आहे ते आता आजपासून म्हणजे एक ऑ एक ऑक्टोबरपासून जे काही सर्व महिलांच्या बँक खात्यात उर्वरित जे काही महिला राहिलेल्या आहेत तर अशांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर इथं युजर नेम आणि पासवर्ड टाकून आपण जे लॉग इन करून घेऊया. त्यानंतर तुम्ही जर आता फॉर्म जर भरलेला नसेल, जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर आता तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं भरू शकता. तर ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत तर त्यांनी लवकरात लवकर चेक करून घ्या. तर तुम्हाला इथं एक ॲक्शनचं एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला की नाही ती चेक करून घ्या. जर तुम्हाला एस एम एस आलेला नसेल तर तुम्ही जर अप्लिकेशनच्या माध्यमातून भरला तर अप्लिकेशनमध्ये चेक करा, पोर्टलहून जर भरला असेल तर पोर्टलमध्ये इथून तुम्ही चेक करा की तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्हल झाला की नाही. दुसरं म्हणजे तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे की नाही, आधार लिंक आहे की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. नसेल तर तुम्हाला डी बी टी इथं लिंक करायची आहे. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे तर एन पी सी आय असं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथं पहिली जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून जर तुमच्या जर बँक पासबुकला आधार लिंक नसेल, डी बी टी लिंक नसेल, तर तुमचं जर स्टेटस ॲक्टिव्ह दिसत असेल तरीसुद्धा पैसे मिळालेले नाही तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर एक ऑक्टोबरपासून सर्व महिलांच्या बँक खात्यात जे काही उर्वरित महिला राहिलेल्या आहेत तर अशांच्या बँक खात्यात जे काही पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर एस एम एससुद्धा कोणाला आलेले नाही तर तुम्ही बँकमध्ये जाऊन चेक करून घ्या. त्यानंतर इथं कन्झ्युमर्स, जिथे तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल कन्झ्युमरचं, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं खाली तुम्हाला यायचं आहे भारत आधार सेंडिंग, ते तुम्हाला जे आहे बी ए एस सी या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर जर तुमचा स्टेटस इनॲक्टिव्ह दिसत असेल तर त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इनॲक्टिव्ह जर दिसत दिसत असेल तर तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं सेंडिंग या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची जी काही बँक आहे, फॉर एक्झाम्पल इथं आपण एखादी बँक जी आहे बँकेचं थोडंसं नाव टाकलं तर इथं बँक बघू शकता, बँक ऑफ इंडिया आलेलं आहे. तुमची जी काही बँक आहे ती इथं तुम्हाला चेक करायची आहे. इंडियन बँक आहे, बँक इंडियन बँक सिलेक्ट केलेली आहे आपण. त्यानंतर इथं जे की जे काही सेंडिंग टाईप कशा प्रकारचं आहे, फ्रेश सेंडिंग आहे की म्हणजे नवीनच करत आहात तुम्ही, movement with a same bank with another account ते तुम्हाला टाकायचं आहे, किंवा तुम्ही ज्या from one bank to other bank जे काही असेल तुमचं फ्रेश असेल तर फ्रेशवरती सिलेक्ट करा, किंवा within the same bank with another account जर असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला दोनदा तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर अकाउंट नंबर टाकल्याच्या नंतर इथं डेमोसाठी टाकत आहे तर इथून तुम्ही जे तुमची जी काही इन्फॉर्मेशन आहे तिथून चेक करू शकता. दोनदा अकाउंट नंबर टाकल्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे. दोन्ही पण इथं चेकबॉक्स जे आहे इथं सबमिट करायचे आहे, कॅप्चा टाकायचं आहे, प्रोसेस या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे तर तुमचं जे काही बँकेला आधार लिंक आहे ते लिंक होऊन जाईल. जर ते जर होत नसेल तर तुम्ही जे आहे यू डी आय तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला कोणता आधार लिंक म्हणजे कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते सुद्धा चेक करू शकता. त्याच्या माध्यमातूनच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले असतील. तर भरपूर महिलांनी कशा प्रकारे चेक करायचे तेच माहीत नाही, तर तुम्हाला आधारच्या साईटवरती यायचं आहे. तर डायरेक्टली लिंकसुद्धा याची आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्यानंतर तुम्ही इथं चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर भरपूर महिलांनी फॉर्म भरता वेळेस दुसऱ्या बँकेचं पासबुक दिलं होतं तर त्यामध्ये त्यांचे पैसे जमा झालेले नाही. तर तुमचं जे काही डी बी टी लिंक असेल त्यामध्येच तुमचे पैसे जे आहे यामध्ये जमा झालेले असेल. तर लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता सर्व महिलांनी जे तुमच्या आधारला मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तुम्ही इथून चेक करू शकणार नाही. तर इथं तुम्हाला तुमचा जो काही आधार नंबर आहे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं जे कॅप्चा येत असेल कॅप्चा जसाच्या तसा इथं आपण जे आहे टाकून घ्यायचा आहे. तर इथं कॅप्चा टाकल्यानंतर आता आपण आधार नंबर टाकून log in with O T P या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक जे काही माहिती भरल्यानंतर log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. तर इथं टायमिंगसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. एका मिनिटाच्या आत तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे किंवा ओ टी पी जर येत नसेल तर तुम्ही रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. तर आपल्याला जे काही ओ टी पी इथं आलेला आहे तर इथून आपण जे आहे आपला जो काही ओ टी पी आहे इथून कॉपी करून डायरेक्टली इथे पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथून अशाच प्रकारची जे काही स्टेप आहे ते तुम्हाला जराशी बी मिस करायची नाही आहे. तर इथं तुम्हाला तुमचे जे काही प्रोफाईल आहे इथून तुम्ही तुमचं आधार कार्डसुद्धा डाउनलोड करू शकता. पी व्ही सी आधार कार्डसुद्धा तुम्ही बोलवू शकता. आधार अपडेटसाठी जे काही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर त्याच्याच खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसेल आधार सेंडिंग म्हणून. तर इथं बघू शकता Aadhaar seeding, click here to find your bank seeding status या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं राईटचं जे काही चिन्ह आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर इथं तुम्ही बघू शकता जे की इथं स्टेट बँकेचं दाखवत आहे. तर इथं जर इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर हे जे आहे हिरव्या कलरमध्ये दिसत आहे, इनॲक्टिव्ह जर असेल तर इथं इनॲक्टिव्ह मायनसमध्ये दाखविली तर तुम्हाला. तर अशांनी जे आहे लवकरात लवकर तुम्ही पोस्ट बँकेचं खाते उघडून घ्या, त्यांना डी बी टी लिंक करून घ्या जेव्हा तुम्ही खातं उघडता तेव्हा. त्यानंतर जर तुम्हाला डी बी टी लवकरच लिंक करायचे असेल तर एअरटेल पेमेंट बँकची येत्या चोवीस तासाच्या आत तुमची जी काही डी बी टी आहे ती लिंक होते. तर तशाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमची जी काही डी बी टी आहे तिथून लिंक करू शकता. त्यानंतर डी बी टी लिंक केल्याच्या नंतर चोवीस तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात ladki bahin yojana चे पैसे शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात तिथं जमा होतील. तरीसुद्धा काही अडचण असेल व तरीसुद्धा तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर येत्या पाच तारखेपर्यंत सर्व महिलांच्या बँक खात्यात ladki bahin yojana चे जे काही उर्वरित महिला राहिलेल्या आहेत तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात ladki bahin yojana चे पैसे जे आहे ते त्यांच्या बँक खात्यात जमा होतील. तर याबद्दल जर तुमच्या काही शंका असतील व तुम्हाला जर याबद्दल काही अडचण जात असेल व नवीन जर फॉर्म भरायचा असेल तर ते तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे जे काही बेसिक डॉक्युमेंट्स आहे ते आता नेऊन द्यायचे आहे. ते दिल्याच्या नंतर तुम्हाला पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागू शकतो की जे काही फॉर्म, त्यानंतरच तुमचे जे काही पैसे आहेत ते ladki bahin yojana चे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तरीसुद्धा तुमच्या सर्व गोष्टी क्लिअर आहेत, अधिक काही पैसे जर जमा झालेले नसेल तर त्यावरती लवकरच एक व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड करण्यात येईल की कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की त्यांचे पैसे कोणत्या खात्यात व कोणत्या तारखेला व कोणत्या टायमिंगला जमा होईल. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड करणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.